श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज चौदा डिसेंबर नाम घेताना मनामध्ये एक परमेश्वरच पाहिजे खरोखर भगवंताला आपल्या प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाचीही गरज नाही ते प्रेम आतून यायला पाहिजे परंतु परमेश्वराबद्दल खरे प्रेमच उत्पन्न होत नाही हा आपला अनुभव आहे परमेश्वराला प्रेमाने हाक मारताच येत नाही आपल्याला मग ती त्याला ऐकू कशी जाणार सहवासाने प्रेम वाढते आगगाडीच्या चार तासाच्या सहवासाने जर प्रेम उत्पन्न होते तर नामस्मरणाने प्रेम का उत्पन्न होत नाही देहाशी अनंत जन्मांचा सहवास असतो हो। म्हणून देहावर प्रेम जडून देहबुद्धी येते नामाचा सहवासही पुष्कळ म्हणजे सतत करावा म्हणजे विषयावरची आणि देहाची कमी होऊन नामावर प्रेम जळते बायको मुलांच्या प्रेमाकरिता आपण केवढा त्याग करतो मग सुखाकरिता शूद्र वासनांचा त्याग आपण का करू नये नाम घेत असताना मनामध्ये एक परमेश्वरच पाहिजे दुसरी कोणतीच वृत्ती उठता कामा नाही तेच खरे नामस्मरण विकार हे काही मुळात नाहीत ते भगवंताने दिले आहेत म्हणून त्यांना जीवनामध्ये योग्य स्थान असेलच असे जरुरी आहे मात्र विकारांना आपण सत्ता वापरायला शिकले पाहिजे विकारांनी आपल्यावर सत्ता गाजविता कामा नये समजा राजगिरा आणि भिमुगाचे दाणे मिसळले आहेत ते वेगळे करायचे असतील तर त्यातले एक काढले की दुसरे आपोआप शिल्लक राहते शिवाय त्यामध्ये बाहेर काढायला जे सोपे आहे तेच आपण काढतो त्याप्रमाणे घ्यायला सोपे असलेले भगवंताचे नाम आपण घेत गे, गेल्याने विषय आपोआप बाजूला पडेल दाने निवडून काढताना थोडासा राजगिरा जरी लागला तरी आपण तो झाडून टाकतो त्याप्रमाणे भगवंताच्या अनुसंधानामध्ये नको असला तरी थोडा विषय हा येणारच पण तो हवेपणाने भोगला नाही तर तो आपल्याला बाधक होणार नाही सर्व संतांचे सांगणे एकच आहे आणि ते असे की तू भगवंताचे अनुसंधान म्हणजे स्मरण ठेव हो त्याने तुला सत्याचे ज्ञान होईल भगवंताचे अनुसंधान याचा अर्थ असा की बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष झाले तरी चालेल पण परमात्म्याचे विस्मरण होता कामाळे भगवंताचे अनुसंधान कोण कसे ठेवी याचा नेम नाही कोणी पूजा करून ते ठेवील तर कोणी भजन करून ठेवी कोणी नामस्मरण करून ठेवी कोणी मानस पूजा करून ते ठेवी तर कोणी चित्रकलेमध्ये सुद्धा ठेवील भगवंताचे अनुसंधान हे आपले देह ठेवावे आणि त्याला अनुसरून बाकीच्या गोष्टी आपण करूया कर्तव्याची जाणीव आणि भगवंताचे अखंड अनुसंधान हे सर्व पोथ्यांची सार आहे आजचे बोधवचन अखंडमुखी रामनाम आत असावे अनुसंधान हाच सगळा परमार्थ जान जय जय रघुवीर समर्थ